नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, nagar parishad bharti दोन हजार तेवीसच्या निकालासंदर्भातील अपडेट समोर आलेली आहे. बरेच उमेदवार हे नगर परिषदच्या निकालाची वाट पाहत होते आणि त्या संदर्भात अपडेट समोर आलेली आहे. तर संपूर्ण अपडेट आपण पाहूया. या ठिकाणी पहा मित्रांनो, दिनांक तुम्ही पाहू शकता एकवीस मे दोन हजार आणि वरती दिलेलं आहे Maharashtra शासन नगर परिषद प्रशासन संचालनालय.
Got the man with the plan right here. Bringing swagger with the man right here. Living up and sipping on beer. Yeah, clap for me, man, right here.
पहा काय आहे, प्रशासन अंतर्गत नगर सेवा भवनामध्ये विविध नामनिर्देशनात्मक अनुषंगाने Maharashtra nagar parishad राज्य भरती दोन हजार तेवीस दिनांक पंधरा मार्च दोन हजार
Got the man with the plan right here. Bringing swagger with the man right here. Living up and sipping on beer. Yeah, clap for me, man, right here. With the plan right here.
आदर्श आचार हा रोजी
Bringing swagger with the man right here. Living up and sipping on beer.
ती निवडणुकी जाहीर होईपर्यंत आम्हाला
Yeah, clap for me, man, right here. Got the man with the plan right here.
नंतर Maharashtra नगर परिषद
Bringing swagger with the man right here. Living up and sipping on beer. Yeah, clap for me, man, right here. Yeah.
या ठिकाणी जे आहे पंधरा मार्च रोजी
Lovely people.
आता आचारसंहिता लागू असेपर्यंत निकाल जाहीर होणार नाही आणि आचारसंहिता संपल्यानंतर निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे किंवा त्या संदर्भात प्रक्रिया या ठिकाणी जी आहे ती घोषित केल्या जाणार आहे. सर्व परीक्षार्थींनी प्रारूप निवड याद्या प्रसिद्धीच्या बाबतीत नगर परिषद प्रशासन संचालनालयाशी संपर्क साधू नये. म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं आहे या ठिकाणी, बऱ्याच उमेदवारांनी नगर परिषदेशी संपर्क साधला. त्याचं कारण असं की निकाल कधी लागणार आहे या संदर्भात नगर परिषदेने कोणतंही प्रसिद्धीपत्रक आतापर्यंत जाहीर केलेलं नव्हतं.
सफर मेरा है तू मेरी मंजिल तेरे बिना गुजारा ऐ दिल मुश्किल तू मेरा खुदा, तू ही
पण यामध्ये स्पष्टरित्या त्यांनी सांगितलेलं आहे की आदर्श आचारसंहिता संपल्यानंतर लगेच तुमचा निकाल जाहीर होणार आहे. यावरून आता तुम्हाला आदर्श आचारसंहिता आपल्याला माहिती आहे की जूनच्या पहिल्या आठवड्यातच संपणार आहे आणि ती संपल्यानंतर लवकरच तुम्हाला निवड याद्या प्रसिद्ध झालेल्या दिसतील. तर या संदर्भात ही महत्वाची अपडेट होती. यानंतर आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊ. या व्हिडिओमध्ये थांबूया.
तेरे बिना।
धन्यवाद.